मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळगाव बहुला येथील घरकुल परिवार या संस्थेतील विशेष मुलींना खानदेशातील मांड्यांचं भोजन. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्री गुलाबराव माळी, सौ भारतीताई माळी, बजरंग शिंदे, ज्योती शिंदे यांच्यातर्फे पिंपळगाव बहुला येथील घरकुल परिवार या संस्थेतील विशेष मुलींना खास खानदेशातून मागवलेल्या मांड्यांचं भोजन देण्यात आलं. आज सकाळी हा आगळा वेगळा वाढदिवसाचा समारंभ संपन्न झाला.
हा कार्यक्रम माझ्यासाठी अत्यंत हृदयस्पर्शी आणि अत्यंत वेगळा असा कार्यक्रमाचं आयोजन बजरंग भाऊ शिंदे आणि गुलाबदादा माळी यांनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून, दोघी ताईंचंही मनापासून आभार मानते की घरकुल संस्था ही तशी माझ्या अगदी परिवारातलीच आहे, कारण फडकेताई या आणि मी आम्ही लहानपणापासून शेजारी राहत होतो. मी शाळेत जात होती तेव्हा त्या माझ्या शेजारी होत्या आणि त्यामुळे खूप जुना परिचय फडकेताईंचा होता. या संस्थेला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले स्थापन होऊन. दरवर्षी दिवाळी तिथे येऊन इथून जे काय आकाशकंदील असतील, विविध वस्तू, त्या खूप सुंदर वस्तू बनवतात, वेगवेगळ्या पंत्या असतात, फराळ सुद्धा असतो, इतका चविष्ट फराळ तुम्ही सगळा बनवतात. खूप छान प्रकारचे इथे सर्व या सर्वजणी बनवतात. मग त्या खरं तर आज हा खूप चांगला योगायोग आला की वाढदिवसाचा योग आला, दिवाळी ते दिवाळी नाहीये, मध्ये पण आले, त्यामुळे मी यांच्यामुळे हा योग आला त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानते. खरं तर अडकेताई यांचा पूर्ण वेळ त्या इथे देतात आणि बारकाईनं लक्ष देऊन मग सर्व जेवण असेल किंवा त्यांची संगोपन असेल हे सगळं व्यवस्थित त्यांच्या माध्यमातून होतं. काही विद्यार्थिनी तर आता आजीच्या वयाच्या झालेल्या असतील, बऱ्याच वर्षापासून त्या सगळ्या इथे असतात. आपण नेहमी बघतो की समाजामध्ये ज्या वेळेला अशा व्यक्ती जन्म घेतात त्या घरामध्ये आई असेल, वडील असेल, हे पालनपोषण करत असतात, परंतु काही गोष्टींमुळे किंवा काही अडचणींमुळे कदापि कधी शक्य होत नाही. अशा वेळेस या संस्थेचा आधार खूप मोठा या पालकांसाठी असतो आणि त्यामुळे घरच्यासारखं घरकुल ज्याला नाव आहे असं घरकुल त्यांनी इथे तयार करून या विशेष विद्यार्थ्यांना त्यांनी इथे संगोपन केलेलं आहे. इथे.
ताईंसाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवायला पाहिजे. आणि माझ्या भावना कदाचित शिंदे भावना आणि आमच्या गुलाबमाळी साहेबांना माझ्या मनातल्या भावना खरंच पोहोचल्या असतील. हा कार्यक्रम माझ्यापर्यंत नव्हता आणि मला त्यांनी सांगितलं पण नव्हतं की या कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि ताई, तुम्ही जर मला इथून पुढे संधी दिली ना तर या संस्थेला पुढे मी माझा एक हक्काचा माहेरघर तयार करेन. मला आधीपासून अशा कार्यक्रमांमध्ये आणि अशा लोकांमध्ये राहण्याची खूप सवय आहे.
यावेळी या कार्यक्रमाचे आयोजक गुलाबराव माळी, सौ भारती माळी, बजरंग शिंदे, सौ ज्योती शिंदे यांच्यातर्फे सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला.
आमच्या मुलींचा प्रेमाचा संदेश या हृदयाचा त्या हृदयी जावा अशी एक नम्र
घरकुल परिवार या संस्थेतर्फेही आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला.
प्रेमाची उबदार भेट. तसंच रश्मिताईला आपण एक प्रेमाची भेट द्यावी अशी मी ममताताईला विनंती करते.
यावेळी भाजपचे पदाधिकारी रामहरी संभेराव, नारायण जाधव, संजय राऊत, प्रेम पाटील, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, हेमंत नागरे, शरद शिंदे, रश्मिताई हिरे तसेच महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन ज्ञानेश्वर पेहरे, कार्यकारी अधिकारी गोविंद माळी, खानदेश मराठा मित्रमंडळाचे उपाध्यक्ष प्रभाकर कदम, निलेश जोशी, हर्षल माळी आदी उपस्थित होते.
असा हा हृदयस्पर्शी कार्यक्रम आज या ठिकाणी पाहायला मिळतो. सर्व या ठिकाणी आल्यानंतर सर्वजण भावूक झालो, कारण ते असं ठरलं होतं की समाजोपयोगी, लोक उपयोगी असे कार्यक्रम घ्यायचे आहे आणि परवापासून.
सीमाताई, तुम्ही तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहात. तुम्ही तुमच्या मतदारसंघातच किंवा परिवारात नव्हे तर पूर्ण नाशिकमध्ये आणि आपल्या सर्व विधानसभेमध्ये खूप लोकप्रिय आहात. आम्ही तुमच्या या वाढदिवसाच्या निमित्त लवकरच तुम्ही लाल दिव्याच्या गाडीतून फिरावं अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.